नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे <laughs> तुम्ही त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे कळलं का मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ ऊटसूट कोणालाही उगाच मारायचा काही कारण नाही आहे अनेक लोक आहेत अनेक गुजराती लोक आहेत माझ्या अनेक परिचयाचे आहेत माझे एक मित्र आहेत नयन शाह म्हणून त्याला मी गुजराती म्हणतो तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम अप्रतिम मराठीत बोलतोच विनोदाच ही अंग आहे आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे मी बघाशी तुम्हाला सांगितलं की हे मराठीचं बाळकडू आमच्यासाठी ते बाळ कडूच होत मी मागे प्रसंग सांगितलं आज तो प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या धमन्यांमध्ये आलं कुठून मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी कडवट का झालो लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत माननीय बरोबरचे पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही आणि तो एकोणीसशे नव्याण्णव सालचा आहे त्या एकोणीशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती पवार साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता वेगवेगळे लढले होते आणि मग सगळ्या त्या वादामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना मागून दिवस चाललेत दिवसामागून दिवस चाललेत परंतु काही हो होईना एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती अचानक दोन गाड्या लागल्या साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असते ते दरवेळेला नाव सर कोणाचं कोण जावडेकर प्रकाश जावडेकर आणि लि, काही मंडळी आली मला म्हणाले राज बाळासाहेबांना अर्जंट भेटायचंय म्हटलं आत्ता ते भेटणार नाही म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे नाही म्हणे अर्जंट आहे म्हटलं नाही भेटणार म्हटलं मी तुम्हाला सांगतो म्हटलं काय विषय काय म्हटलं मी बोलायचं काम करतो म्हटलं काय विषय काय आणि त्यांना सांगा मुख्यमंत्री पदाचा विषय झालेला आहे म्हटलं अच्छा अरे वा म्हटलं काय झालं सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूनी आम्ही ठरवलंय की त्यांना मुख्यमंत्री करायचं एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं ठीक मी वर गेलो रूममध्ये काळोख शांतता आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हाक म्हटलं हाक मारली म्हटलं हे काका गाड झोकले होते म्हटलं काका उठ हे काका उठ बघितलं माझ्याकडे काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आलेत आहेत म्हटलं बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झालाय ते म्हटलं काय झालं ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून असं माझ्याकडे बघितलं नाही त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल दुसरा कोणी होणार नाही मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसांनी सत्तेवर लाख मारली हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करेल काय बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील महाराष्ट्र मराठी मराठी माणूस मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही कोणत्याही परिस्थितीत होणार नाही याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण एवढंच गरजेचं आहे पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील काय काय गोष्टी होतील कल्पना नाही परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र